नमस्कार मी आरती महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील घडामोडी रुग्णालयात खाजगी रुग्णवाहिकांकडून रुग्णाची लूट मनसे आणि ठाकरे गटांचे मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्याला निवेदन कल्याणच्या रुक्मिरबाई रुग्णालयात खाजगी रुग्णवाहिकांच्या विरोधात दोन्ही ठाकरेंची सेना आक्रमक झाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख विशांत कांबळे आणि मनसे कामगार सेनेचे महाराष्ट्र चिटणीस सागर चाळसे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी पुरुषोत्तम यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले महापालिका अंतर्गत अनेक रुग्णवाहिका असून सुद्धा रुग्णालयात खासगी रुग्णवाहिका उभ्या केल्या जातात व वाटेल ते भाडे रुग्णाकडून व त्यांच्या नातेवाईकांकडून आकारले जात असल्याचं निवेदनात नमूद रुग्णांच्या सेवेत महापालिकेच्या रुग्णवाहिका असाव्यात तसेच रुग्णालयाबाहेर रुग्णवाहिकेचे दरपत्रक लावण्यात यावे अशी मागणी दोन्ही ठाकरेंच्या सेनेकडून करण्यात आली आहे महाराष्ट्र मी सागर सुधाकर चाळसे महाराष्ट्र नग्रेसचे महाराष्ट्र चिटणीस आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या आम्ही दोघांनी मिळून संयुक्त आज एक इथे रुक्मिणीबा हॉस्पिटलमध्ये चाललेला हा जो डोंगरा कारभार आहे या संदर्भात आज आम्ही टेके साहेबांना भेट दिली त्या संदर्भात जसं आता गांभी साहेबांनी सांगितले जे विषय त्यामध्ये जे बाहेरच्या अँब्युलन्सचा विषय आहे त्या रुक्मिणीबालचे जे इथे उभे नसतात दर लावलेले नाही आहेत त्यामुळे त्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होतो त्याचबरोबर इथे जे आउटसोर्सिंगचे जे का कामगार काम जे ठेवलेले आहेत त्यांच्या कुठल्याही प्रकारे पोलिस ओरेशन झालेलं नाही असेच कुठलेही कामगार इथे ठेवलेले आहेत त्यामुळे आम्ही त्यांना ही पण मागणी केलेली की सगळ्यांचं पोलिस वरेशन झालेलं पाहिजे आणि त्याची एक प्रत आम्हाला मिळाली पाहिजे तसेच जे प्रसुद्धीगृह आहे आज कल कर्जत कसारापासून लोक इथे येतात पण प्रसुद्धीगृहात मायानगरमध्ये यांनी शिफ्ट केलंय आहे जे खरोखर गरजेचं नाही आज एवढे वर्ष म्हणजे मला वाटतं या रुपणीबाई हॉस्पिटलला पन्नास ते साठ वर्ष झालेले आहेत तर इकडे जे जे प्रसुद्धी गृह पहिले होता सामान्य माणसासाठी ते असेसेबल होतं पण आता जे वाडीनगरला शिफ्ट करून लोकांना हा फक्त त्रास देण्याचा प्रकार केलेला आहे त्यामुळे आमची अशी तीव्र मागणी आहे की प्रसिद्धी गृह तातडीने परत या रुपिणी हॉस्पिटल रुपणीबाई हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात यावं आणि ज्या मागण्या आम्ही आज त्यांना दिलेल्या आहेत त्याचं पत्र की पत्रही आम्ही दिलेलं आहे त्यांना त्या मागण्या तर आठ दिवसात त्याची पूर्तता था नाही झाली तर आम्ही इथं तीव्र आंदोलन घेणार इथं ठेव आंदोलन घेऊन आम्ही कुठलंही काम का सगळं बंद करणार हे आज आम्ही आपल्या आपल्या माध्यमाद्वारे देत आहे माझं <laughs> नाव विशांत पांडुरंग कांबळे शिवसेना शाखा प्रमुख उद्धव गट प्रेमआटो आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो की इथं बरेच आम्ही तक्रारी आल्या होत्या आमच्याकडे काय अँब्युलन्स जे आहेत वाले इथे जास्त आणि महापालिकेचे जा अँब्युलन्स इथं कमी असतात तर त्या आता आम्ही ते त्यांना ती मागणी केलेली का इथं कंटिन्युअसली आपल्या महानगरपालिकेच्या अँब्युलन्स असाव्या दुसरी गोष्ट इथं त्यांनी दरचा जो रेट चार्ट आहे तो महापालिकेने लावलेला पाहिजे इथं परत जे कर्मचारी आहेत त्यांचं ब्रीथ अनॅलिसिस म्हणजे मॉनिटरिंग दारू पिऊन जे गाड्या चालवतात त्यांचं मॉनिटरिंग करून तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशा आम्ही बऱ्याच गोष्टी मागण्या केलेल्या आहेत परत एमआरआय मशीन इथं बसवण्यात यावी क्रिस्ना इथं त्यांनी चालू केलेला तिथं टेस्टला थ्रीची मशीन लावण्यात यावी जेणेकरून अॅक्युरेसी वाढावी पेशंटला जे रिपोर्ट येतील त्याच्यात अॅक्युरेसी वाढावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे एकता जे मुख्य अधिकारी आहेत टीके साहेब आमचं त्यांच्याशी बोलणं झालं त्यांना निवेदन दिलेलं आहे तर त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या लिहून घेतलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर त्यांची पूर्तता करणार आहोत येत्या आठ दिवसात आपल्याला इथं थोडा बदल दिसेल परत जो रेड चार्ट आहे तो लागलेला दिसेल औषध गोळ्या मेडिसिन्स किंवा ज्या चेकअप्स आहेत त्यांचा जो काही रेट कार्ड आहे तो इथं आपल्याला लागलेला दिसेल मनसे तर्फे आज त्यांचं शिष्टमंडळ आज इथे रुक्मिणीबाई रुग्णालयाला भेट दिली त्यांनी आणि त्यांच्या काही मागण्या त्यांनी आम्हाला काही सुधारणा सुचवल्या आहेत की ज्या करण्या इतपत आहेत त्याच्यावरती तातडीने अंमलबजावणी करण्याचे आश्वासन देण्यात आलेलं आहे, आहे। जसे की खाजगी गाड्या इथे ॲम्ब्युलन्स शववाहिन्या इथे रुग्ण शव घेऊन येतात पोस्टमॉर्टमसाठी आणि ते इथेच उभ्या करतात आणि परिसरात त्या गाड्या असतात तर त्या गाड्या तिथून दिसता कामा नये खाजगी गाड्या शौबाहिणी अशी त्यांची मागणी होती प्रमुख ती तात्काळ मी अंमलबजावणी करायला सांगितलेले आहे आदेश दिलेले आहेत महापालिकेच्या ॲम्ब्युलन्सचं दरपत्रक प्रथमदर्शनी भागावर दिसेल अशा पद्धतीने ते लावण्यात यावं अशीही त्यांची मागणी होती तेही शक्य आहे की आपल्याला ते लावायला पाहिजे आणि ते आम्ही तातडीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू हे होती की रक्त तपासणी एक्सरे ए एक एक सी जी याची पण मागणी होती त्याचंही दरपत्रक त्यांनी तिथे प्रथमदर्शनी भागामध्ये रुग्णांना दिसेल अशा पद्धतीने लावावं अशा प्रकारची त्यांनी मागणी केली होती या व्यतिरिक्त त्यांनी आउटसोर्सचे कर्मचारी जे असतात ॲम्ब्युलन्सवरती किंवा इतर ठिकाणी तर त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन त्या कर्मचाऱ्यांचं करण्यात यावं हीसुद्धा मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे या व्यतिरिक्त ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर जे गाड्या चालवतात ट्रॅफिकमधून वगैरे घेऊन जात असतात पेशंटच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आणि नियमाला बांधील राहून त्यांचं ब्रेथ अनालायजिंग मशीनने त्यांचं अल्कोहोलिक कन्झम्पशन रोज सकाळी कामावरती ड्युटीवर आल्यावर आणि ड्युटीवर संपताना त्या कर्मचाऱ्याने कुठला मादक पदार्थाचं सेवन से केलं आहे किंवा कसं याची खातरजमा करण्यासाठी व्यवस्था निर्माण करण्यासाठी त्यांनी मागणी केली आहे प्रमुख आणि त्यांच्याबरोबर त्याचबरोबर त्यांची ही पण मागणी आहे की रुग्णांना सेवा वेळेवरती प्रॉम देऊन सौजन्याने रुग्णांची वागणूक करावी आणि रुग्णांना चांगल्या प्रकारचं आरोग्यसेवा मिळात यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे याच्यातल्या जास्तीत जास्त मागण्या ज्या तातडीने प्राथमिकतेने आपल्याला पूर्ण करता येतील त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून त्या जितक्या लवकर अंमलबजावणी करता येईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि बाकीच्या ज्या मागण्या आमच्या स्तरावरती ज्या होण्यासारख्या नाही आहेत जसं त्यांनी एम आर आय मशीन थ्री टेस्लाचं मशीनची मागणी केली आहे हाय रेझोल्युशन मशीनची रुक्मिणीबाई रुग्णालयात ती मागणी वरिष्ठांना कळवण्यात येईल तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि वे लायकांब्याला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याचवेळी तोपर्यंत धन्यवाद